नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर महाराष्ट्र पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर अशा स्वरूपाचा अभ्यास तुमचा असणं गरजेचं असणारे महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, चला या ठिकाणी आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेविका या पदासाठी एकूण आपली रेकॉर्डेड बॅच आहे, यामध्ये एकूण शेहेचाळीस व्हिडिओ टाकण्यात आलेले. तर हे व्हिडिओ अतिशय अभ्यासक्रमावर आधारित आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण जो का अभ्यासक्रमाला धरून या ठिकाणी बनवण्यात आलेले, त्यामुळे तुम्ही आरोग्यसेविकचे या ठिकाणी ही बॅच जॉईन करू शकता. या बॅचची फी अतिशय कमी आहे. त्याच्यानंतर तसेच तुम्ही आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेवक या पदासाठी आपण सहाशे प्लस न्यू प्लस न्यू सिलेबसनुसार क्वेश्चन बनवलेले आहेत. त्याच्यानंतर टेस्ट सिरीजसुद्धा आहेत. एका टेस्ट सिरीजमध्ये एकूण वीस क्वेश्चनचा समावेश करण्यात आलेला आहे. असे एकूण दहा टेस्ट सिरीज, याचीसुद्धा फी क अतिशय कमी आहे. यासाठी तुम्ही एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आता या ठिकाणी जर तुम्हाला पोलीस बनायचं असेल तर अशा स्वरूपाचे प्रश्न तुमचे पाठच असणं गरजेचं असणार आहे. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण वीस प्रश्न पाहिलेले होते, एकूण पंचवीस प्रश्न पाहिले होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पंचवीसच्या पुढचे प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न या व्हिडिओमधला, हिऱ्याचा अपवर्त अपवर्तनांक किती असतो? हिऱ्याचा अपवर्तनांक किती असतो? तर पहा, हिऱ्याचा जो काही अपवर्तनांक आहे दोन पॉईंट बेचाळीस एवढा हिऱ्याचा अपवर्तनांक असतो. दोन नंबरचा प्रश्न पहा, हे विश्वचे माझे घर हे प्रसिद्ध वाक्य कोणाचे आहे? तर हे विश्वचे माझे घर हे प्रसिद्ध जे काय वाक्य आहे तर संत तुकडोजी महाराज यांचं आहे. तर संत तुकडोजी महाराज विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये, मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. तीन नंबरचा प्रश्न पहा, ग्राम ग्रामगीता हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? तर ग्रामगीता हा प्रसिद्ध ग्रंथ संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हटले आहे? भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटले आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम बत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हटलेलं आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्यामेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ॲलन ह्यूम या इंग्रज अधिकाऱ्याने अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीमध्ये अठराशे पंच्याऐंशीमध्ये केली होती. पुढचा प्रश्न पहा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या राज्यामध्ये घडले होते? तर जालियनवाला बाग हत्याकांड तेरा फेब्रुवारी, तारीखसुद्धा लक्षात ठेवा पहा, तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणीसमध्ये एकोणावीसशे एकोणीसमध्ये जालियनवाला बाग हत्याकांड पंजाब या राज्यामध्ये घडले होते. कुठे? अमृतसर येथील पंजाब या राज्यामध्ये घडलेले होते. त्याच्यानंतर पहा, सात नंबरचा प्रश्न, सतलाज नदीचा उगम कोठे होतो? तर सतलाज नदीचा उगम मानस सरोवरामध्ये सतलाज नदीचा उगम होतो. मानस सरोवरामध्ये सतलाज नदीचा उगम होतो. त्याच्यानंतर पहा, जगातील सर्वात लांब नदी कोणती? महत्त्वाचा प्रश्न आहे पोलीस दृष्टिकोनात, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून. जगामध्ये सर्वात लांब नदी कोणती आहे? तर जगामध्ये सर्वात लांब नदी नाईल ही नदी आहे. नाईल ही नदी जगामध्ये सर्वात लांब नदी आहे. तर नाईल नदी कोण्या देशामध्ये आहे? तर इजिप्त या देशामध्ये नाईल नदी आहे. इ नाईल नदी इजिप्त या देशामधून वाहणारी महत्त्वाची नदी आहे. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न पहा, राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर राष्ट्रपतीचा जो काही कार्यकाळ आहे एकूण पाच वर्षाचा राष्ट्रपतीचा कार्यकाळ असतो. दहा नंबरचा प्रश्न, एखादी व्यक्ती भारताचा किती वेळा राष्ट्रपती होऊ शकते? तर एखादी व्यक्ती भारताचा कितीही वेळा राष्ट्रपती होऊ शकते. या ठिकाणी पहा किती झाले तर कितीही वेळा, कितीही किती वेळा होऊ शकते. मात्र अमेरिका या देशामध्ये राष्ट्र राष्ट्राध्यक्ष जो काही कार्यकाल आहे फक्त या ठिकाणी म्हणजे चार वर्षाचा राष्ट्राध्यक्षाचा कार्यकाल असतो आणि तो फक्त दोनच वेळा राष्ट्राध्यक्ष होऊ शकतो. त्याच्यानंतर तो व्यक्ती राष्ट्राध्यक्ष अमेरिका या देशामध्ये होऊ शकत नाही. मात्र भारतामध्ये तसं नाही, एखादा व्यक्ती भारताचा किती वेळा या ठिकाणी राष्ट्रपती होऊ शकतो. हे किती झाले पहा, कितीही वेळा, कितीही वेळा. आतापर्यंत भारताचे सर्वात जास्त राष्ट्रपतीपद कोणी भूषविले आहे? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भूषविलेलं आहे. भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री होते आणि सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री असून सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष असं सुद्धा म्हटलं जातं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरात या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा, मराठीमध्ये एकूण किती प्रकारचे प्रयोग आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती प्रकारचे प्रयोग आहेत? तर मराठी भाषेमध्ये एकूण तीन प्रयोग आहेत. पहा, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग. तर पहा, कर्तरी प्रयोग ओळखण्याची खूण म्हणजे ज्या प्रयोगामध्ये क कर्त्याला प्रत्यय नसतो त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. ज्या वाक्यामध्ये कर्मणी कर्मणी या कर्मणी हा प्रयोग कसा ओळखला जातो? तर कर्मणी हा प्रयोग ओळखत असताना कर्त्याला जर प्रत्यय लागला असेल तर तो कर्मणी प्रयोग असतो. आणि त्याच्यानंतर भावी प्रयोग कसा ओळखायचा? तर भावी प्रयोग म्हणजे म्हणजे मित्रांनो विभक्तीचे प्रत्यय, कर्ता आणि कर्म दोघाला सुद्धा विभक्तीचे प्रत्यय जर असतील तर त्या ठिकाणी कुठला भावी प्रयोग असतो. कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग असतो, कर्त्याला प्रत्यय असेल तर कर्मणी असतो आणि कर्ता आणि कर्म दोघाला सुद्धा प या ठिकाणी जे की विभक्तीचे प्रत्यय जर जुटले असतील तर या ठिकाणी तो भावी प्रयोग असतो. प्रयोगावर सुद्धा एक आपला व्हिडिओ बनवलेला, तो व्हिडिओ पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तेरा नंबरचा प्रश्न, संत ज्ञानेश्वर महाराज यांचे गुरु कोण होते? तर संत ज्ञानेश्वर महाराज यांचे गुरु सोपानदेव हे संत ज्ञानेश्वर महाराज यांचे गुरु होते. तर ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कुठे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली ती कोणत्या ठिकाणी लिहिली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर प्रश्न पहा, चौदा नंबरचा प्रश्न, बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली, तर बंगालच्या फाळणीला विरोध म्हणून कोणते आंदोलन सुरू करण्यात आले होते? तर बंगालची फाळणी कधी झाली होती? तर बंगालची फाळणी एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी एकोणीसशे पाचमध्ये केली होती. मात्र बंगालच्या फाळणीची घोषणा या ठिकाणी शिमला या ठिकाणी करण्यात आली. शिमला या ठिकाणाहून बंगालच्या फाळणीची घोषणा करण्यात आली होती. तर या ठिकाणी बंगालची फाळणी कोणी केली? तर लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी एकोणीसशे पाचमध्ये केली होती. तर या बंगालच्या फाळणीविरोधात वंगभंग हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. पंधरा नंबरचा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर अर्थशास्त्र जनक ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. सोळा नंबरचा प्रश्न, पाण्याचे क बर्फात रूपांतर होणे हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? तर पाण्याचे बर्फात रूपांतर होणे हा भौतिक प्रकारचा बदल आहे. पाण्याचे बर्फात रूपांतर होणे हा कोणता बदल आहे? तर हा भौतिक प्रकारचा बदल आहे. क्षय खालीलपैकी कशापासून होतो? तर क्षय नावाचा जो काही रोग आहे तर हा कशापासून होतो? तर हा जीवाणूपासून होतो आणि क्षयावर बी सी जी नावाची लस दिली जाते. पृथ्वीवर पहिला सजीव कशामध्ये निर्माण झाला होता? तर पृथ्वीवर पहिला सजीव पाण्यामध्ये निर्माण झाला होता, ज्याचं नाव होतं अमिबा. अमिबा एक पेशीय प्राणी म्हणजे पृथ्वीवर सर्वप्रथम किती पेशीय तयार प्राणी तयार झाले? तर एक पेशीय तयार प्राणी तयार झाले होते, ते कुठे? तर पाण्यामध्ये निर्माण झालेले होते. मानवाने वापरलेला पहिला धातू कोणता? तर मानवाने वापरलेला पहिला धातू तांबे हा मानवाने वापरलेला पहिला धातू आहे. वीस नंबरचा प्रश्न, प्रश प्रसिद्ध पन्ना ही हिऱ्याची खाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर प्रसिद्ध पन्ना ही हिऱ्याची खाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. मध्य प्रदेश राजधानी मध्य प्रदेश या राज्याची राजधानी भोपाळ आहे. मध्य प्रदेश या राज्याची सर्वात जास्त सीमा महाराष्ट्र या राज्याला भिडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्य प्रदेश हे राज्य महाराष्ट्र भारतामध्ये मध्य ठिकाणी असलेले हे राज्य आहे. आणि मध्य प्रदेश राज्याची एक विशेषता अशी की मध्य प्रदेश या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे की भोपाळ वायू दुर्घटना एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये घडली होती, तर भोपाळ वायू दुर्घटना ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये घडलेली आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी शिमला ही हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी शिमला आहे. बावीस नंबरचा प्रश्न, स्वामी श्रीमान योगी राधेय ह्या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर स्वामी श्रीमान योगी व राधेय या कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे स्वामी श्रीमान योगी व राधेय या कादंबरीचे लेखक आहेत. तेवीस नंबरचा प्रश्न, राजा राममोहन राय यांनी कोण कोणता समाज स्थापन केला होता? तर राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाज स्थापन केला होता. पहा ब्राह्मो समाज या ठिकाणी पेंटिंग मिस्टेक झाली, पहा प्रिंटिंग मिस्टेक, तर या ठिकाणी ब्राह्मो समाज.
ब्राह्मो ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय यांनी केली होती. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये केलेली आहे, लक्षात ठेवा. अठराशे अठ्ठावन्नमध्ये, सॉरी अठराशे अठ्ठावन्नमध्ये या ठिक अठराशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी या ठिकाणी राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. आणि राजाराम मोहन राय हे या ठिकाणी इंग्लंडला भेट देणारे पहिले भारतीय होते. पहा, इंग्लंडला भेट देणारे पहिले भारतीय कोण होते? राजाराम मोहन राय होते. आणि एकोणीसशे बावीसमध्ये पहा एकोणीसशे बावीसमध्ये ब्रिस्टॉल या ठिकाणी राजाराम मोहन राय यांचा मृत्यू झालेला आहे. ब्रिस्टॉल हे शहर लक्षात ठेवा, ब्रिस्टॉल या शहरामध्ये राजाराम मोहन राय यांचा मृत्यू झालेला आहे इंग्लंड या देशामध्ये. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे खरे नाव काय होते? तर झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे खरे नाव मनुकर्णिका हे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे खरे नाव होते. सव्वीस नंबरचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केव्हा केली होती? तर सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये केलेले. पहा या ठिकाणी हे चुकीचं, तर एकोणीसशे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कोणी केली होती? सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये या ठिकाणी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली होती, लक्षात ठेवायचं आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी सव्वीस प्रश्न पाहिलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. जर मित्रांनो तुम्हाला एखादा प्रश्न चुकीचा वाटत असेल तर तसं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हे प्रश्न मित्रांनो शंभर टक्के पोलीस भरतीला विचारले जातील आणि अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये विचारले जातात. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.